वर्धेत डॉक्टराची गुंडागिरी. साहू गॅस एजन्सी येथे केली मारहाण. डॉक्टर अनिस साहू यांचे अशोभनीय कृत्य. ग्राहकाने केली तक्रार. आर्वी नाका वर्धा येथील घटना. साहू सिलेंडर एजन्सीमध्ये डॉक्टर साहूंद्वारे नेमका काय प्रकार घडला, त्याबाबत काय सांगणार?
मी एक दहा दिवसा पहिले सिलेंडर गॅस एजन्सीमध्ये ऑनलाईन नंबर रजिस्टर्ड केलेला होता. त्यानंतर मला एक तारखेला नंबर रजिस्टर केल्यानंतर दोन तारखेला त्याची स्लिप आली आणि तीन तारखेला मला सबसिडी जमा झाली. अद्याप नऊ तारीख असतानासुद्धा मला त्याचा सिलेंडर प्रोव्हाइड झालेला नाही. ज्यावेळेस मी सिलेंडरची इन्क्वायरी करायसाठी ऑफिसला गेलो, त्यावेळेस त्यांनी मला शिवीगाळ करून माझी गच्ची पकडून मला बाहेर काढलं आणि मला माझ्याशी उद्धट भाषेत त्यांनी बोलण्याचा प्रयत्न बोलले.
स्थानिक वर्धा शहरालगतच्या आर्वी नाका परिसरातील साहू हॉस्पिटलला लागून असलेल्या डॉक्टर साहू यांच्या एच पी गॅस एजन्सीमध्ये तक्रारदार ग्राहकाने गेल्या एक तारखेला ऑनलाईन पद्धतीने नंबर लावला असताना सुद्धा त्याला सिलेंडर मिळाले नाही. याबाबतची तक्रार घेऊन गेला असता त्याला अरेरावीच्या भाषेत शिवीगाळ करून त्याला मारहाण करण्यात आल्याची घटना घडलेली आहे. या प्रकरणाची अधिक माहिती घेण्याचा प्रयत्न केला असता डॉक्टर अनिस साहू यांनी उत्तर देण्यास मनाई केली. डॉक्टरी पेशेला न शोभणारा हा निंदनीय प्रकार डॉक्टर अनिस साहू यांच्यामार्फत करण्यात आलाय. या प्रकरणाची तक्रार संबंधित ग्राहकाने रामनगर पोलीस स्टेशन येथे केलेली आहे. अशा मुजोर डॉक्टरांवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी संपूर्ण आर्वी नाका परिसरातील जनतेच्या माध्यमातून करण्यात येत आहे. जनसंग्राम न्यूज वर्धा.